शुभ सकाळी मित्रांनो, तेजस ऋषिकेश आलेला आहे आणि आपल्या नवीन ब्रेकफास्ट राईडची सुरुवात करतो आहे. आता माटुंग्यामध्ये आहोत आणि इथून आपण जाणार आहोत विठ्ठल कामत या हॉटेलजवळ जाणार आहोत. तिथे सूर्यपाजी वगैरे थांबलेले आहेत. तर मित्रांनो, आपली ब्रेकफास्ट राईड नुसती नाही आहे, तर रायगड जिल्ह्यामधील पेण तालुक्यामध्ये असलेला कासमाळ हे निसर्गप्रेमीसाठी एक खास ठिकाण ठरलेलं आहे. तर याच ठिकाणाला आम्ही भेट देण्यासाठी चाललो आहोत. तर मित्रांनो, आत्ता आम्ही येऊन पोहोचलो आहोत विठ्ठल कामत या हॉटेलमध्ये. आम्ही चौघीजण, ऋषिकेश, तेजस, दर्शन आणि मी. सूर्यपाजी, चिन्मय दिसतोय आणि भूषण सर येतील. मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात वसलेलं कासमाळ हे निसर्गप्रेमीसाठी एक खास ठिकाण आहे, ज्याला मुंबईजवळचे मिनी कास पठार देखील असे म्हटले जात आहे. कासमाळची प्रमुख वैशिष्ट्ये म्हणजे वाघेश्वर धबधबा, सोबतच वाघेश्वर मंदिर आणि नयनरम्य निसर्ग. या तीन गोष्टी आपल्याला बघायला भेटणार आहेत या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
तर मित्रांनो, आम्ही दोन तीन किलोमीटर पुढे आलो आहोत. <laughs> गावातून आम्हाला माहिती माहिती समजली की जो रस्ता आहे तो पाठीमागे राहिला आणि तो जो रस्ता आहे तो सिमेंट कॉन्क्रीटचा केला आहे, मग तो पाठीमागे राहिला आहे. मग तो रस्ता जो आहे तो आपल्याला वाघेश्वर मंदिराकडेच नेऊन सोडतो. तर तिकडे चाललो वापस. चला तर मग. तर मित्रांनो, इथेच बाईक पार्क करतोय आता आपण आणि इथूनच गावातील लोकांनी सांगितलं की जवळच वाघेश्वर मंदिर आहे आणि तिथूनच पुढे आपल्याला दोन तीन मिनटावरतीच वाघेश्वर धबधबा आहे. आपल्याला हे दोन स्पॉट करायचे आहेत आणि इथून आता चालत चालत खाली जायचं आहे आपल्याला, तर तिकडे चाललो आहोत. तर बघणार आहोत आपण वाघेश्वर मंदिर आणि सोबतच वाघेश्वर धबधबा. चला मग लगेच आलो आपण रे.
अमोल, व्लॉग चालू कर.
हो,
हा, आणि वरती आणि इथे खाली वॉटरफॉलला जायला रस्ता आहे.
अरे पण साला हे बांधण्यासाठी चिरे तर इथनच काढले असतील त्यांनी, पण बाकीचं सामान हा
इथे आता आपण येताना लाल लागला होतो ना तिथे आले आले तुझे.
हा तेच ना, चिरे इथनच काढले असतील. वॉटरफॉलचा आवाज तर नको इथे.
मंदिरात प्रवेश करण्याअगोदरच बाहेरच आपल्याला काही पुरातन मूर्त्या बघायला भेटतात.
नाही, पाण्यामध्ये पडला. याचा ड्रोन होता आणि हा ड्रोन.
पाजी गेले, पाजी गए नाही
पाजी पाजी, अरे बापरे, मिळावा लागला तर.
किती लांब पुढे लावलं का इथे?
बोर्डला पाणी लागलं, बदलावं जाईल तर त्याला नवीनच घेतला परवडेल त्याला.
खाली लावायला हे नाही पाय.
मागे थांब बरं गाडीच्या.
हा हो,
आता उंच का इकडे? थांब थांब
त्या साईडला येतं.
मी काय बोललो, ह्याच्यातून टाक, तुझे पाय टेकतात.
थांब थांब थांब, त्या साईडला हे राहील. घे उचल उचल चल. घेऊ पुढे.
जाऊ दे आता, आता काय मी आहे बाजूला.
हा घे घे पुढे जाऊ
आता काय तू पडला तरी मी तुला बोलणार नाही. जाऊ दे. हा उचल उचल. पाठी घे थोडी, पाठी घे, थोडी पाठी घे, पाठी जाऊ दे, गाडी पाठी पाठी जाऊ दे, पाठी जाऊ दे, रेस नको देऊ, पाठी जाऊ दे. आता दे रेस दे.
तर मित्रांनो, फायनली वेळ झाली आता निघण्याची. तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. सोबतच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.